नमस्कार कृषी बांधवांनो, माझं नाव किशोर जयस्वाल. मी गेल्या एक वर्षापासून Kan Biosys कंपनीमध्ये काम करतोय, ॲज अ ॲग्रॉनॉमिस्ट म्हणून काम करतोय मी. तर आज आपण आलो आहे हळदी या हळदी या क्षेत्रामध्ये. तर सध्याचा आता वातावरण वातावरणानुसार कसं आहे की सध्या आपल्याला अ, करप्याचा खूप आ, म्हणजे खूप प्रादुर्भाव दिसून येतोय. तर करप्या करप्यासाठी काय करायला पाहिजे? कर करप्यासाठी नियोजन असं करायला पाहिजे आपण की Kan Biosys कंपनीचं सुडो सुडो आपल्याला पाच ग्राम घ्यायचं आहे प्रति लिटर व मिलॅस्टिन हे अडे दोन ते तीन मिलीलिटर आपल्याला घ्यायचं आहे. त्या सु- त्याची आपण फवारणी करू शकता. तर नेमकं करपा येण्याचे कारणं काय असतात की करपा येण्याचे कारणं हे नेमके हे असे असतात की सततचा पाऊस येणं किंवा उष्ण व दमट वातावरण जर होणं, त्या त्यामुळे करपा येतो. आता क- करपा हा ने करपा हा नेमका दोन बुरशामुळे बुरशीमुळे होतो. एक आपलं ट्रॅफिना ट्रॅफ्रेना मॅकलम्स म्हणून असतं आणि एक कोलोट्रिकम कॅप्सिकम म्हणून असतं. या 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 रोगाचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी आपण Kan Biosys कंपनीचे सुडो प्लस सुडो प्लस मिलास्टिन के हे वापरू शकता. धन्यवाद.